लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये खात्यात जमा करण्यासाठी बिचारी लाडकी बहीण केवायसी आधार लिंक करण्याकरिता मारत आहे बँकेचे चकरा. महाराष्ट्र सरकारनं लाडकी बहीण योजना काढली आहे, परंतु पंधराशे रुपयांसाठी बिचारी लाडकी बहीण जव्हार शहरातील बँकेत दिवसभर उभी राहून सुद्धा बहिणीच्या खात्यातील केवायसी आधार लिंक होत नसून गैरसोय होताना दिसत आहे. शहरातील स्टेट बँक व महाराष्ट्र बँकेत आदिवासी गोरगरीब नागरिकांचा अतोनात हाल होत आहेत. एकीकडे मुलाखती दरम्यान स्टेट बँक व्यवस्थापक बोलत आहे, जोपर्यंत आलेल्या सर्व नागरिकांचे काम होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार, परंतु या ठिकाणी दुजाभाव होताना दिसत आहे. नेहमीप्रमाणे चार वाजता बँक बंद करण्यात आली आहे, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होताना दिसते. त्याचबरोबर व्यवस्थापक गणेश सर्व सहाय्यक व्यवस्थापक साहिल सोलंकी यांनी मुलाखती दरम्यान नागरिकांना टप्प्याटप्प्यानं बँकेत यायचे आवाहन केले, जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही. तसेच काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष संपत पवार यांनी त्रस्त नागरिकांची बाजू मांडत अजून एक नवीन शाखा उघडण्याची मागणी केली आहे.
आपल्यासोबत आहे जव्हार स्टेट बँकेचे अ, मॅनेजर. दोन शब्द ऐकून घ्या जे इकडे गर्दी झालेली आहे पूर्ण स्टेट बँकेमध्ये. काय बोलतात, आपल्यासोबत आहेत साहेब, दोन शब्द बोला याबद्दल.
नमस्कार नमस्कार. अ, खरं तर गर्दी ही आमच्याकडे कायम असते. याचं कारण असं आहे की आपली सगळी पब्लिक जी आहे ती ट्रायबल एरियामधून येते, लांबून लांबून येते, गाड्या असतात, काही काही लोकांना जायला गाड्या नसतात, त्यामुळे रोज सकाळी लवकर येतात ते आणि उशिरापर्यंत काम करून परत जातात. बट परंतु आता ही जे अ, ले लेख ह्याच्यामध्ये बहीण लाड काय नाव नाही नाही बहीण लाडकी दोन्ही दोन तीन योजना एकत्र आलेल्या आहेत.
लेक लाडकी आणि बहीण लाडकी दोन्ही योजना आहेत.
आता त्यामुळं प्रॉब्लेम असा झालाय की आज काल एक हप्ता आलेला आहे ब- लाडकी बहीण या योजनेचा. आता सगळ्या लोकांना आता याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे त्या लोकांचे केवायसी झाल्यानंतर त्यांना आधार सीडिंग आणि त्यानंतर पैसे काढता येतात आणि त्यामुळं हा प्रॉब्लेम झालाय. आणि आधार सीडिंग केवायसी तरी आम्ही करू शकतो, पण आधार सीडिंग करण्यासाठी त्यांचं ई केवायसी गरजेचं आहे आणि ई केवायसी साठी त्यांचं थंब इम्प्रेशन लागतंय आणि या सगळ्या गोष्टीमुळे हे थोडंसं रश वाढलेली आहे. पण त्या सगळ्या लोकांना एक माझी विनंती आहे की आम्हाला जसं आम्ही आता तीन तीन काउंटर ओपन केलेले आहेत केवायसीसाठी, आधार लिंकसाठी आणि अ, दोन काउंटर आमचे कॅशसाठी आहेत. मॅक्झिमम फ्लोमध्ये आम्ही चालू केलेलं आहे आणि आम्ही करणारच आहोत. लोक जाईपर्यंत आम्ही काय जाणार नाही, आम्ही थांबणार, आम्ही करणार सगळ्यांचं. बट आमच्याकडे सीएसपी सेंटर्स पण आहेत, त्यांचाही आपले अ, इथले कर्म- नागरिक उपयोग करू शकतात आणि त्यांच्याकडून सुद्धा ह्या सगळ्या सवलती त्यांना पण अवेलेबल आहेत. ज्या लोकांना तिथे काही प्रॉब्लेम येईल ते सुद्धा बँकेत येऊ शकतात, कारण त्याला पर- परत पर्याय नाही. तिथे होत नसेल तर आपल्याला इथेच करायला पाहिजे. आणि अजून एक विनंती अशी आहे की सगळे लोक एकदम म्हणजे आता माझ्या माझं जे एसबीआय आहे जव्हार, ही जवळजवळ पन्नास किलोमीटरच्या
गेले झालं तर ठीक आहे, पण दहा अकराच्या आसपास येऊन घ्या आणि पाहून घ्या.
तर आमच्या गरिबांनी काय करायचं, अशी हे बँकेची अवस्था आहे. त्यामुळे आम्ही सांगू इच्छितो की प्रत्यक्ष आपण आहोत. ब- बाई, काय आपण सांग, बोला.
सकाळपासून आम्ही आलेले आहेत आणि आमचे स्वतःचे खातं एकाच बँकेमध्ये आहे, पण ते आम्हाला पैसा मिळू शकत नाही. सकाळचा एवढा त्रास करावा लागतो, एवढी अं, हे.
आपल्यासोबत आहे जव्हार स्टेट बँकेचे असिस्टंट मॅनेजर साहिल सोलंकी साहेब. ऐकून घ्यावा दोन शब्द यांच्याशी, काय बोलतायत.
अ, नमस्कार, माझे नाव साहिल सोळंके, मी असिस्टंट मॅनेजर भारतीय स्टेट बँकमधून बोलत आहे. तर आपणा सर्वांना माहीत आहे की शासनाच्या ज्या लाडकी लेक व लाडकी बहीण योजना आहे त्याचा आता टप्प्याटप्प्यात अ, रक्कम जमा होणे चालू आहे. परंतु बऱ्याच खात्यात ई केवायसी नसल्या कारणाने ते अमाऊंट खात्यात जमा व्हायला अ, थोडा अ, तांत्रिक अडचण येत आहे. तरी आज आज लोक बँकेत येत आहे, परंतु अ, आजचा एवढ्या लोकांचं ई केवायसी करणं आणि ते लोक बँकेत येत आहे, त्यामुळे बँकेत खूप गर्दी वाढत आहे. बँकेकडून त्याला आम्ही अ, सहकार्य पण करत आहे. आम्ही आजच्या घडीला तीन ई केवायसीचे काउंटर चालू केले आहेत. परंतु माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी एकमेकांचा कोऑर्डिनेशन करून टप्प्याटप्प्यात यावे, जेणेकरून अ, त्यांची गैरसोय होणार नाही. तसेच आपल्या विविध सी एस पी जे आहेत अ, प्रत्येक खेड्यात कार्यरत आहे, त्या ठिकाणी पण तुम्ही ई केवायसी करू शकता. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की या या योजनेसाठी सर्व सी एस पी व बँकेच्या ई केवायसी करून घेण्यात यावी आणि त- तसेच अ, तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
सर.
आपण बघू शकता इकडं जायला सुद्धा जागा नाहीये. पूर्ण बँक पूर्ण बँक भरलेली आहे.
चला चला, जागा जाऊ द्या, आम्हाला मीडियाला जाऊ द्या.
इकडे पूर्ण ग्राहकांना सकाळपासून येऊन सुद्धा काम होत नाहीये. इकडे ग्राहकांना असुविधा होत आहे. पूर्ण बँक भरलेली आहे इकडे बघ- बघू शकता आपण.
तर का तुम्ही कधी आल्या? पैसे का नाही मिळाले का काही?
सकाळपासून येऊन सुद्धा यांचं काम झालेलं नाहीये.